नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे शेती माती आणि बाजारभावामध्ये. तर मी सध्या माझ्या शेतात आलेलो आहे. हे माझं तुरीचं पीक आहे. तुरीने पावसामुळे बराच मार खाल्लेला आहे. तेवढी काही तूर ओके ओकेच आहे, फार काही चांगली नाही किंवा अतिशय खराबही नाही. जमीन भारीची असल्यामुळे तुरीने अतिवृष्टीच्या पावसामध्ये तग धरला आहे आणि अजूनही तूर व्यवस्थित आहे. म्हणजे सध्या तरी शेंगा वगैरे दिसत आहेत. काही भागात जिथे पाणी साचतं तिथे आम्ही हरभरा पेरलेला आहे तूर मोडून आणि काही जिथे तुरीची वाढ अगदीच कमी आहे तिथे तुरीच्या ओळीच्या मधातसुद्धा हरभरा पेरलेला आहे. तर अशी ही तूर आहे. व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की एक नवीन समस्या उभी राहिलेली आहे की आता ही तुरीची ओळ बघा. तुरीची ओळ चांगली आहे, उंची चांगली आहे, तूर पण ठीक आहे, ओके ओके आहे, शेंगा बऱ्यापैकी आहेत म्हणजे. पण आता असे काही झाडं आहेत मधामधात, तुरीच्या मधामधात, ज्याला झाडाची वाढ तर चांगली आहे पण न फूल आहे, शेंगा न शेंगा आहे न फुल आहे, म्हणजे फुलच नाही तर शेंगाचा प्रश्नच नाही. म्हणजे हे बघू शकता तुम्ही आता, हे बघा, हे ज्या शेंगा दिसतात त्या आधीच्या झाडाच्या आहे, पण हे झाड बघा, हे एक वेगळं झाड आहे. मी दुसरं झाड तुम्हाला दाखवतो. मी माझ्या वडिलांसोबत शेतात आलेलो आहे आणि वडिलांनी असं म्हटलेलं की अशा तुरीच्या झाडाला गोसाळी तूर असं म्हणतात. मला काही आयडिया नाही आहे गोसाळी तूर म्हणजे नक्की काय, म्हणून म्हटलं व्हिडिओ करा. हे बघा, हे झाड बघा. आता हे झाड तुम्हाला, हे बघा, हे सेपरेट एक झाड आहे. हे झाड अतिशय छान वाढलेलं आहे, बट याला न शेंगा आहे न म्हणजे न फुलं आहे न शेंगा आहे. बघा, याला काहीच नाही आहे, काहीच, अगदी काहीच नाही आहे. बट झाडाची वाढ मात्र भरपूर आहे. उन्हामुळे तुम्हाला व्हिडिओची क्लॅरिटी तेवढी दिसत नसेल कदाचित, पण बघण्याचा प्रयत्न करा. बघा, हे झाड दिसत आहे का बघा, हे असं. आणि हे बघा, हे झाड, त्यानंतर असं जवळपास प्रत्येक झाड बघा, या ओळीमध्ये असे 7-8 झाडं मला दिसलेले आहेत. आणि हे बघा, हे सुद्धा झाड बघा, याला न फूल आहे न शेंगा आहे किंवा थोडेफार फुलं क्वचित दिसत आहे. एकीकडे बाजूच्या ओळीमध्ये तूर आता 10 एक 15 दिवसामध्ये कापणी लाईन. बघा, हे झाड बघा, हे तूर बघा, ही तूर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. झाड अगदी जोमानं वाढलेलं आहे, हिरवंगार झाड आहे, पण त्याला न शेंगा आहे न फुलं आहे न कळ्या आहे. कळ्या कुठे कुठे बघा, कळ्या कुठे कुठे आपल्याला दिसल्या तर दिसत आहे, ते पण बहुतेक दुसऱ्या झाडाचे बघू शकता तुम्ही. अजिबात नाही याला न फांद्या आहे, सॉरी, न शेंगा आहे न फूल आहे. आणि आता जरी याला सपोज भविष्यात आल्या किंवा काही कालांतराने फुलधारणा झाली, शेंगा धरल्या गेल्या, तर बाकीची तूर ही खूप आधी येईन कापणीसाठी, त्यामुळे हे येऊनसुद्धा काही उपयोग नाही आहे. तर म्हटलं व्हिडिओ काढून तुम्हाला कळवावं तुमच्या शेतात काय परिस्थिती, तुमच्या शेतात असल्या प्रकारचे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे संपूर्ण हे जे तास दिसत आहे तुरीचं तुम्हाला, हे इथून तिथून या गोसाळी तूर असं म्हणतात. याचा अर्थ काय मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे. तर याला गोसाळी तूर किंवा वांझ तूर, न तिला फळ झाडे न फुल न फळं न फांद्या असा प्रकारचे तूर बघू शकता इथे. तर तुमच्या भागामध्ये अशी काही परिस्थिती आहे का? आणि असेल तर या तुरीला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर अशी परिस्थिती उद्भवली तर तुम्ही यासाठी काय उपाययोजना करता येतात की याला काही उपाययोजना नाही आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
तसेच शेतमाल बाजारभावांचे दैनंदिन अपडेट्स आणि शेतीमातीतील महत्त्वपूर्ण दैनंदिन घडामोडीसाठी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला एक सबस्क्राईब आमचं मनोबल उंचावण्यास मदत करेल. धन्यवाद.